नमस्कार मित्रांनो, लागली आज दुपारचा स्वयंपाक करायला. आज आयतवार हाय, सकाळी काय केलं नव्हतं, भातचं होता भात होता. आता म्हणलं करावं पावसा पाण्याचं लवकर, कारण की लागलंय आज लवकर गारजा अर्जायला. कवा पडेल काय सांगता येत नाही. चिरचिर तर झाली चालू, लय भुका लागल्या होत्या वर, म्हणून बा ही भाजलं, पण ही पण खाऊ वाटेना. दाडा नाही ते शान्या, काय करायचं. सकाळी काहीच केलं नव्हतं, दूध पण तापवलं नव्हतं. आता दूध ठेवलंय बघा तापवायला, भरपूर गच्च भरून आहे. आज लावती तापून शिना इरजान थोडं दही खायला होतंय गे. आता काय मुलगी नाही म्हणा, पण एखाद्या बाईला खाऊ वाटलं तर लागतंय का नाही? मलाच कुठे इतके लागतंय, सगळ्यालाच लागतंय या, सगळ्यासाठीच करावं लागतंय या, बोलणं खावं लागतंय या. असू द्या, बोलू द्या, त्यांचा दिवस ऐकत बोलायचं, आपलं दिवस ऐकत ऐकायचं, आहे का नाही? मी म्हणचाल कळत ताय रोजच तुझं कसं आलं आहे असलं, हाय की हाय बघा, सोडून तर जाता येत नाही कुठं, हाय का नाही? लय आज काम होतं व महाग. आज पोरांची शाळेचे कपडे धुणं, गुर, वैरणी, रानातली काम, कोळपायचं आहे अजून रानातलं. टकुऱ्याला तर कंगवा भेटना माझ्या, टोपल्याने झालंय टकुर, कवा इचरावं त्याला. एक काम करोस तरी एक काम राहतंय, नवऱ्याची माग अजून झुपी काय ना काय असती या, तीच केलं नाही तीच केलं नाही. दारापर्यंत म्हणलं कना कना केलं तर स्वयंपाक होतोया. पाठ दिसणं म्हणलं चपात्या करून घ्यावं, आपला पण उपास आहे. सकाळ धरणं काय फराळीचं काय नाही केलं. म्हणजे शाबू ही मला नाही खा वाटत व, आणि त्यात शाबू पण नव्हता आज घरात, म्हणून शेंगदाणा भाजलं मिरची टाकून. आज तुम्ही म्हणता कळत आहे, आज तुझा आवाज खणखणीत आहे, आज काय खुश आहे काय तू? लय खुश नाही तर काय माहित आहे का, आज माझा नवरा मला म्हणतोय मग 1000 रुपये दे. कुठलं देऊ 1000 रुपये सांगा, मी घेतलं तर नाही तर त्यांना 1000 रुपये कुठलं देऊ? विचार केला तर हसाय पण येतंय आणि रडाय पण येतंय. तर तुझा आलंय तू पोर पण नाही ती इथं. बंद करते की शिगडी. चपात्याला जरा कणिक चुरून चुळून मळली म्हणजे चपात्या येते त्या चांगल्या लाल भडकवर. आणि 4 वाजेपासून बघत बघत दिवस जातोय, जातोय का नाही? म्हणून म्हणलं आता घरातलं आवरलं, पोरांनी पोरं म्हणली मग मी चकुल्या करून दे, त्यांना चकुल्या पण करून दिल्या. हवा इथं ठेवले ते मी तिथं चकुल्या करून दे म्हणल्या की एवढं राहिले ते, म्हणलं मला राहून दे यार म्हणलं. मग त्यांनी तेवढे ठेवले ते. भात हे होता, आता गेले ती खाऊन शिना बाहेर. लेकरा ती खेळणार, उड्या मारणार, सारखं तर काम कुठपर्यंत लेकरा शिनला सांगायचं आहे का ना. आणि माझ्या ताईला बघा की गाडीवरनं पडलं पडलं नाही, गाडी आणून लावली होती भाऊजींनी आणि आलं आणि रोजच्या बाहेर चढलं, त्याच्या सायलेन्सर पळलाय, सगळ्या पायाला फोडा आले आहे. मग मला तिथं एक इथं एक शर्ट राखी मामा येते तर मला तिने सांगितलं, बाय लिंबाची साल काढून शिना तव्यावर करपो आणि ती खोबरं त्याला ती वगळून शिना ते पुरीला लाव. सकाळी अक्षरशः पडली, त्या पायातनं रक्त यायला लागलं. लय वाईट वाटायला, पोटात नुसतं कालवायला लागलं लेकराला बघून शिना. लेकर धड तर आपण धडव. आणि ते काय होतंय, सारखं पडतंय सारखं पडतंय आणि तिथंच लागतंय, त्या गुडघ्यावरच लागतंय. आणि तिला म्हटलं का नाही एका जागेला बसा, तर लेकरू आहे म्हणजे एका जागेला बसताय बसायचं आहे येऊन. पळतंय खेळतंय पुढे हाणतंय. मी खाली गेली तर माझ्या मागं आलं या खाली रानात हाका मारत, मम्मी ओ मम्मी ओ करत. नाही दिसत की सन्नाट वाट धरतय, खाली रानात येतंय. इथं नाही मी दिसली की सरळ रानात येतंय. त्याचं भ्या वाटतंय बघा. ती आता सांगितलं या म्हणती की साल काढावं लिंबाची आणि तव्यात भाजून शिना खोबरं त्यात उगळून शिना लावावं, कारण की ती सायलेन्सर पडल्यावर म्हणते की ती लावलं म्हणजे जरा गार पडतंय. फोड येऊन फुटला या, फोड येऊन फुटल्यानंतर ना गुडघ्यावर पडली सकाळी, त्या फुटलेल्या फोडात रक्त आलं. परत काय केलं, ती मलम आणलेलं होतं, ती मलम लावला आणि पट्टी केली. नाहीतर काय होतंय, सारखं पडतंय, मग पडलं की लागतंय या. म्हणून शिना म्हणलं पट्टीच करावं सकाळी, म्हणून तिची बघा म्या पट्टी केली सकाळी. दादून म्या ओंभायानं जुतीनं तिघा चौघांनी आम्ही पट्टी केली तिची. आता लय लागलंय बोलायला वर, लय म्हणजे लय बोलतय. तू अशीच काय येड्या मी करती, तू मला अशीच का म्हणली, तिला जर खवळलं ना एका जागेला बस अशी का करते मम्मी, मला अशी का करती, लयच गुळमाट गोड बोलतोय या. आता ती चोचर चोचर बोलतोय का नाही, त्यामुळे ती बोललेलं पण गोड वाटतंय. वाटतं सारखं ह्याला बोलावं आपण सारखं ऐका. तीच बघायला पडले त्याला पडलं या. त्यात चुकी कुणाचीच नव्हती, भाऊजीची पण नव्हती, पुरीची पण नव्हती. भाऊजी आलं ना गाडी बाहेर लावली, एकदम आलं पळत रोजच्या बरोबर. आणि ती सायलेन्सरवर दोन्ही गाडीवर चढाय गेलं, ती सायलेन्सरवर दोन्ही पण पाय तिनं ठेवल्यामुळं तिला तसं जातं बघा. झाली आता आपली कणिक मळून करून घेऊया, नाहीतर लाईट फिट जर गेली तर परत वांग होईल आपलं सगळंच. अजून दोन भाकरी करायच्या, एवढ्या कणिकला म्हणजे एवढा गोळा लाटून दोन भाकरी करायच्या.
आपल्या टोम्याला करावं लागतंय, म्हणजे कुत्रा आपल्या त्याला लागतंय. दोन भाकरी अजून करायच्या, चपात्या कशा टाकायच्या तेलाच्या, म्हणून नाही टाकत मी. त्या पुरत्या दोन का होईना पण भाकरी करते. आपल्या घराचं राखण करतंय म्हणल्यावर पाहिजे का नाही त्याला सांगावं. येऊन बसतंय आपल्या दारात. आम्ही जरी घरात निवांत झोपलो तर ती दारातच असतं. घराचं राखण आहे ती. मग मी त्याला घातलं पाहिजे का नाही पोटाला, म्हणून त्याच्या पुरत्या दोन का होईना भाकरी. लाईट गी झाल्या बघा चपात्या करायला चालू. कणिक ही मळून ठेवलेली. म्हणलं आता घ्यावं करून शिना, पावसाने केलंय चालू. आल्यासारखं निबार हो बघा, मकाला चांगलं होईल. मका आल्याच्या पाण्याला आणि पावसानं तर असं केलं या, नुसतं शितोडी येतंय न उघडतंय, शितोडी येतंय न उघडतंय या. जरा मोठा झाला म्हणजे काय तर खाजा तिथं टाका येईल का नाही मकाला बघा बरं. हा, आता झालंय चालू, वाटतंय जरा पडल, पण काय माहिती अजून काय होतंय काय नाही. चांगला पाऊसच पड नाही हो, एक दोन पडलेलं तेवढंच, त्याच्यावर पाऊस काय पड नाही. घ्यावं म्हणलं कना कना करून शिना. ही पण तापण आहे, याचं पण काय माहिती की नाही कसं ही झालंय. वाटत नाही, कना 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 करून होतंय. दडपून शिना काय ती थापून दडपूनच म्हणली व. काय करायचं, माझं मेंदू पण हँग व्हायला लागलंय. विचार विचार कुठवर विचार तर करावा, कशा कशाचा करावा सांगा. म्हणलं घ्यावं आता कणिक मळली, आता सारखी चपात्या करून मग काय टेन्शन नाही. परत गुराही आणायची अजून खाल्लं, दारा आहे ती आज. इथं काय रोज पाचवीलाच माझ्या पुजलेला आहे, ती काय सुटणार नाही. पण ही आधी टोपलं भरावं लागतंय की. लेकरं आहे ती, साहेब आहेत, भांडण नका काय म्हणू नका का मला, पण येळाला अन्न पाणी करून द्यावं लागतंय ना. काय करायचं, आम्हाला केल्याशिवाय गती येईल. किती जर काय जर बोललं तर अजून आमच्यावर चोरीचा आरोप करायला हायतीच, बोलायला हायतीच. असू द्या, चालतंय तोपर्यंत चालवायचं व. आहे का नाही?